हॅलो गाईज, नंदिनी क्रिएटर चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे माझ्या मार्शूवरती. सो हे बघा, इकडे मार्शल बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. सो चलो आपण त्याच्याकडे जाऊया. मार्शल, मार्शल, हे बघा, हे बघा आमचा मार्शल. हे माझी बबडी, माझी बबडी. जेवली? जेवली तू? हुशार आहे ना? जेवण केलं? आता मी माझ्या मार्शलला ना गुदगुल्या करणार आहे. तर बघा कसं होतं. गुदी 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 गुदी. हसू राहिली. होय मार्शल, हे बघा, इतका आगाऊ आहे ना. तर डेली ब्लॉग तर माझे चालूच आहे. मला मढीचा, शिर्डीचा, शनी शिंगणापूर, अजून लोकेशन्स आहे, हे सर्व ब्लॉग मला अपलोड करायचे आहेत गाईज. पण मला आहे ना थोडासा वेळ नाही भेटत आहे, माझ्या अभ्यासामुळे होतं आहे. तर मी ते ब्लॉग नक्कीच अपलोड करणार आहे तुमच्या सर्वांसाठी. आणि आता मी खाली चक्कर मारायला आली, म्हटलं आता जरासं आपण जेवण वगैरे केलं आहे. नाही, सॉरी, जेवण नाही केलेलं. हां, मार्शलशी खेळायला आलो, म्हटलं आता चक्करच मारून घेऊया. आणि आता 10 वाजून गेले, 10:15 झाले, तरीसुद्धा मी खाली चक्कर मारतीये. अजून जेवण नाही का काही नाही, काही नाही. फक्त एकमेव मार्शलसाठी मी खाली आलेली आहे खेळायला. पण तो आता तिकडे बसला आहे, त्याला ब्लॉगमध्ये इंटरेस्ट नाही आहे यायला. कॉक्रोच, खूप कॉक्रोच आहे यार, छी. तर गाईज, तुमची नंदिनी तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग घेऊन येत आहे, एक नवीन स्टोरी घेऊन येणार आहे मी. डेली व्लॉग हे तर चालूच राहणार आहे, हसी मजाक, बट त्यासोबतच आपले माझ्याकडे ना एक राधाकृष्ण नावाची एक बुक आहे. तर त्याच्यातलं प्रत्येक पानावरती त्यांनी काय लिहिलेलं आहे किंवा काय त्याच्यात सांगितलेलं आहे आणि ते मी सगळं तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे. भगवद्गीता आहे, भगवद्गीता मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे. तर असे काही काही व्लॉग मी बनवत जाणार आहे. सो ते आवडीने बघा. आणि धार्मिक व्लॉग माझे आता चालू करणार आहे मी. सो ते व्लॉग तुम्ही आवडीने बघा, तुम्हाला आवडेल. आणि आजकाल जगामध्ये ना लोक खूप अडकलेले आहेत बाहेरच्या जगात. लोकांना धार्मिक गोष्टी पण करायच्या आहेत खरं तर, म्हणजे लोकांना आपला धर्म पण पाळायचा आहे, आपलं शरीर पण जपायचं आहे आणि आपले आवड निवड पण जपायचं आहे. तर अशामध्ये माणसाला काय वाटतं, की आता करावं तरी नक्की काय करावं. तर हे सगळं जे गोंधळ आहे ना माणसाचा किंवा व्यक्तीचा, आणि माझ्यासोबतही हा गोंधळ खूप झालेला आहे. सो त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे की आता अशा गोष्टीवर ब्लॉग बनवायचा की जेणेकरून तुम्हालाही समजेल की आता काय करायला पाहिजे, काय नाही. हां, तेच तुम्हाला सांगत होती की हां, तुम्ही खूप अडकलेलो आहोत आपण ह्या बंधनात, की आपण भक्ती केली पाहिजे की काय केलं पाहिजे. तर टेन्शन घेऊ नका, तुमची नंदिनी असाही व्लॉग घेऊन येणार आहे. तर आता मी तर स्कूल पण सांभाळायची आहे मला आणि त्याचबरोबर धर्म पण सांभाळायचा आहे, सर्व करायचं आहे. माझे घरचे म्हणता, माझे मम्मी म्हणतात, माझ्या घरातले सर्वजण म्हणतात की ही तुळशी माळ तू एवढं लवकर का घातली आहे? तुम्हालाही वाटत असेल ब्लॉगमध्ये की ही एवढी एवढीशी मुलगी, हिने एवढ्या लवकर तुळस माळ का घातली आहे? बट त्यामागे काही रिझन्स आहेत, काही कारणं आहेत, ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. कारण प्रत्येक वेळेस आपलंच मनमर्जी जपून नाही चालत, त्यामुळे पुढचा व्लॉग मी ह्याच्यावरच बनवणार आहे. पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे नक्कीच सांगणार आहे या तुळशीमागचं कारण. आणि इथून पुढची जी काही जर्नी असणार आहे ती माझ्या एकटीची नसणार आहे, तर माझ्या यूट्यूब फॅमिलीची सुद्धा असणार आहे. धार्मिक व्लॉग मी आता सुरू करत आहे आणि नंदिनी क्रिएटर चॅनललाच ते असणार आहे. सो त्याच्यासाठी काही अशी वेगळी ID वगैरे नाही आहे, तर तुम्ही ते पण चॅनल बघत जा. आणि म्हणजे एकाच चॅनलवर आहे सर्व काही. तर आता खूप रात्र पण झाली आहे. तो बघा, तो मार्शल तिकडे, त्याला आज मूड नाही आहे खरं तर व्लॉगमध्ये, म्हणून तो असं करतो आहे, खेळत पण नाही आहे आज तो जास्त. हां, तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पण सांगणार आहे. सो नक्कीच नंदिनी तुमच्यासाठी असे टेन्शन फ्री व्लॉग घेऊन येणार आहे, ज्याच्याने तुम्हाला बरं वाटेल. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night. Nandini creator चॅनलला सबस्क्राईब करा. Good night Marshal. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नंदिनी क्रिएटर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.